मोरावळा किंवा आवळ्याचा मुरंबा. Hello, welcome back to our channel. हिवाळा सुरू झाला की बाजारात आवळे येतात आणि त्याच आवळ्यांपासून आज आपण बनवणार आहोत बहुगुणी आणि पौष्टिक असा मोरावळा. recipe शेवटपर्यंत नक्कीच बघा. recipe आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजारातून आवळे आणल्यानंतर ते सुरुवातीला आधी स्वच्छ धुवून घ्यायचे आणि आवळे घेताना आवळ्यांवर जास्त डाग पडलेले नसावेत. एखादा डाग छोटासा पडलेला असेल तर चालेल, पण डागाळलेले आवळे आहेत ते घ्यायचे नाहीत. त्याच्यामुळं काय होतं आहे, जो आपण मुरंबा करणार तो टिकत नाही चांगला जास्त दिवस. आवळे आहेत ते स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता हे कोरडे करून घेऊया. त्याच्यासाठी कॉटनचे कापड घ्यायचं स्वच्छ आणि हे स्वच्छ असे पुसून कोरडे करून घ्यायचे. आवळे उकळून घ्यायचे आहेत आता. तर त्याच्यासाठी कढईमध्ये पाणी गरम करून घेऊया. पाण्याला चांगली उकळी आली की आवळे आहेत ते चाळणीमध्ये ठेवायचे आणि एक चांगली उकड काढून घ्यायची. आता एक 10 मिनटं लागतात आवळ्यांना उकड येण्यासाठी. एक 10 मिनटं झाल्यानंतर गॅस बंद करायचा आणि आवळे आहेत ते उकडलेले असतात. आता हे छान उकडलेत की नाहीत हे बघण्यासाठी काय करायचं, चमच्यानं थोडंसं प्रेस करायचे. त्या फोडी चार असतात ना, त्या लगेच सुट्ट्या होतात आणि अशा सुट्ट्या झाल्या फोडी की आपल्या लक्षात येतं आहे की आवळे आहेत ते उकडलेले आहेत. आता हे थंड होण्यासाठी आपण बाहेर काढून ठेवूया. उकडलेला आवळा थंड झाल्यानंतरच आपल्याला याचा मोरावळा बनवायचा आहे. आवळा उकडलेला थंड झालेला आहे. आता ह्याच्या फोडी आहेत त्या आपण सगळ्या सेपरेट करून घेऊया. हे तुम्ही किसूनसुद्धा करू शकता मोरावळा, पण फोडींचा मोरावळा आहे तो सुद्धा खूप छान लागतो. आता सगळ्या फोडी आहेत त्या छान सेपरेट करून तयार झालेल्या आहेत आणि या थंडसुद्धा झालेल्या आहेत. फोडी सेपरेट करून झाल्या की सगळ्या सुरुवातीला अर्धा चमचा मीठ आहे ते सगळ्या फोडींना छान असं लावून घेऊया. कढईमध्ये एक फुलपात्र पाणी आहे ते गरम करून घेऊया. पाणी गरम झाल्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला गूळ मिक्स करायचा आहे. गुळाचा पाक इथं करायचा नाही आहे आपल्याला, फक्त गूळ आहे तो पातळ करून घ्यायचा आहे. जितके आवळे घेतलेले आहेत तितकाच गूळ घ्यायचा आहे. अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत, त्यानुसार गूळ आहे तो अर्धा किलो घेतलेला आहे. आवळ्यांच्या ज्या फोडी आहेत त्याच्यामध्ये अर्धा चमचा सुंठ पावडर, अर्धा चमचा हळद पावडर आणि अर्धा चमचा हिंग पावडर आपण मिक्स करून घेऊया. गूळ मेल्ट होत आला की त्याच्यामध्ये 8 ते 10 लवंगा, 5 ते 6 काळी मिरी आणि 2 ते 3 दालचिनीचे तुकडे आहेत ते मिक्स करून घ्यायचे आणि त्याच्यानंतर उकडलेले जे आवळे आहेत ते मिक्स करायचे. छान एकत्र करून घ्यायचं. गॅसची फ्लेम आहे ती मीडियम ठेवायची आणि मीडियम फ्लेमवर एक 15 मिनटासाठी हे सगळं शिजू द्यायचं. 15 मिनटामध्ये आवळ्याच्या ज्या फोडी आहेत त्या छान अशा शिजून तयार होतात गुळामध्ये. आणि गूळ आहे तो जास्त घट्ट करायचा नाही, थोडासा पातळच ठेवायचा तो, कारण की जसा जसा थंड होईल गूळ तसा तो घट्ट होत जातो. छान असा मोरावळा आपला तयार झालेला आहे. मोरावळ्याची recipe तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्स करून नक्कीच सांगा. recipe आवडली असेल तर recipe ला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.